तांत्रिक आणि बारा हत्यांचं गूढ, भाग पहिला. काळोखाच्या पडद्याआड लपलेलं सत्य नेहमीच भयावह असतं. राजकोट शहराला हादरा देणारा एक सिरियल किलर, ज्याने लोकांच्या मनात एक अंधश्रद्धेचं हत्यार बनवलं होतं आणि शांतपणे बाराहून अधिक जीव घेतले होते. हा होता नवल सिंग, एक तांत्रिक जो सहा महिने साधा टॅक्सी ड्रायव्हर बनून पोलिसांच्या आणि सामान्य माणसांच्या गर्दीत वावरत होता. त्याच्या क्रूरतेचं आणि फसवणुकीचं पहिलं पाऊल आज आपण पाहणार आहोत. राजकोट, एक दर्ग्याच्या जवळचा परिसर. वेळ रात्रीची, अंधार पसरलेला. नवल सिंगच्या क्रूरतेची पहिली बळी ठरली नगमा. अर्थात हे एक काल्पनिक नाव आहे. एक निरागस भाबडी मुलगी. नवलने तिला शक्तिशाली तांत्रिक असल्याचं भासवून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. नवल, तुम्ही मला म्हणाला होता की तुमच्या सिद्धी पूर्ण झाल्यावर आपण लग्न करू. आता दोन वर्ष झाली. सगळे माझ्याबद्दल बोलू लागलेत. तुम्ही मला फसवत तर नाहीये ना? नगमा, <laughs> अगं माझा तंत्रमंत्र काही साधा खेळ नाहीये. मी देवाचा माणूस आहे. थोडा धीर धर प्रिये, आपण नक्की करू लग्न, अगदी भव्य. पण त्याआधी तुला सिद्ध करावं लागेल की तुझं प्रेम खोटं नाहीये. म्हणजे म्हणजे काय करायचं मला? <laughs> म्हणजे म्हणजे आज तुला इथून निघून जायचंय. कुठे निघून जायचंय? कुठे? देवाघरी. <laughs> आज आज मी तुला जिवंत नाही सोडणार नगमा. मला माहितीये तुझं माझ्यावर प्रेम होतं, पण माझ्या देवाला माझ्या देवाला तुझा बळी हवाय, तुझा. <laughs> माझा गळा सोड, माझा गळा सोड. खोट्या प्रेमाचं नाटक संपलं होतं. लग्नाच्या हट्टामुळे नवलला तिचं जीवन संपवावं लागलं. त्याने क्रूरपणे तिचा गळा दाबून तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह इतक्या सफाईने पुरला की कुणालाही संशय आला नाही. नगमा बेपत्ता झाल्यावर तिचे आईवडील आणि भाऊ पोलीस स्टेशनचे उंबरठा झिजवत होते. त्यांना आपल्या मुलीचा पत्ता लागेना. त्यांनी पोलिसात तक्रार दिली आणि पोलिसांचं जाळं आपल्यापर्यंत पोहोचेल या भीतीने नवल सिंग हादरला. नवल सिंगने तात्काळ नगमाच्या कुटुंबियांची भेट घ्यायचं ठरवलं.
काका, काकी, तुमच्या मुलीसोबत काहीतरी भयंकर घडलंय. मला काल रात्री स्वप्नात कळालं. तिच्यावर वाईट शक्तींचा प्रभाव होता. आणि हो, जर तुम्हाला तिला परत मिळवायचं असेल तर तुम्हाला माझ्या शब्दांवर विश्वास ठेवावा लागेल. तांत्रिक महाराज, आम्हाला फक्त आमची पोरगी हवी आहे. त्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत. काका हो, पाया नका पडू माझ्या. नगमा माझी सुद्धा मैत्रीण होती. बरं, मी सांगतो ते ऐका. उद्या रात्री तुम्हाला निर्जन दर्ग्यावर यावं लागेल. तिथे मी अघोरी पूजा करणार आहे. आणि हो, कुणालाही सांगायचं नाही काही. मी तुम्हाला जो प्रसाद देईन तो तुम्हाला पूर्ण खावा लागेल. हे देवीचं एक विशेष वरदान असेल आणि यामुळे नगमा आपल्याला परत भेटणार आहे काका. नगमा, तुम्हाला तुमची मुलगी परत भेटणार आहे काका. नगमाच्या कुटुंबियांनी नवल सिंगवर विश्वास ठेवला. दुसऱ्या रात्री सर्वजण त्या दर्ग्यावर पोहोचले. नवलने प्रसादात सोडियम नायट्रेट नावाचं विषारी रसायन मिसळलं होतं, ज्यामुळे खाणाऱ्याला काही मिनिटात हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा मृत्यू होतो. नवलने त्या तिघांनाही तो प्रसाद दिला आणि तिघांनी तो प्रसाद खाल्ला आणि अचानक त्यांच्या हृदयात धडधड जाणवायला लागली आणि ते जमिनीवरच कोसळले. नगमाचा भाऊ कापऱ्या आवाजात ओरडला, ए तांत्रिक, हे काय दिलंयस आम्हाला? काय दिलंयस? आमच्या छातीत खूप दुखतंय. तांत्रिक, आम्ही तुला नाही सोडणार, आम्ही तुला नाही सोडणार. <laughs> अरे वेड्या, हा देवीचा प्रसाद आहे, देवीचा, आणि तिनेच तुम्हाला न्याय दिलाय. तुम्ही माझ्या कामात अडथळा आणलात ना, आता सगळं संपलं, सगळं संपलं आता. नवल सिंग त्यांच्या मृतदेहाजवळ एक सुसाईड नोट ठेवतो. नगमाच्या दुःखात आम्ही आत्महत्या करत आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस निरीक्षक कुलकर्णी टेबलावर हात आपटत. काय लावलं हे? तिघांनी एकाच वेळी नगमाच्या दुःखात आत्महत्या केली आणि ही सुसाईड नोट. नाही, मला काहीतरी गडबड वाटते. एवढा मोठा तांत्रिक तोही त्याच रात्री तिथे हजर होता ना? सावंत, त्या नवल सिंगला ताबडतोब चौकशीसाठी बोलवा. साहेब, एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो हा. गेल्या दहा वर्षात राजकोट आणि अहमदाबादमध्ये असे बारा संशयास्पद मृत्यू झालेत, ज्यात अचानक हार्ट अटॅक हेच कारण नोंदवलं गेले साहेब. हे सगळे लोक ना श्रीमंत होते साहेब, किंवा कोणत्याही पैशाच्या फसवणुकीत अडकलेले होते.
व्हॉट? बारा बळी आणि हार्ट अटॅक, आणि आता हे नगमाचं कुटुंब. यामागे नक्कीच मोठं षडयंत्र आहे. त्या नवल सिंगला आणि त्याच्या कथित साथीदाराला जिगर गोहिलला अटक करा. नवल आणि त्याचा साथीदार जिगर गोहिल दोघेही आता कोठडीत होते. पोलीस त्यांच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करत होते, पण पहाटे एक भयानक बातमी आली. साहेब, साहेब, मोठा गोंधळ झालाय. तो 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 आरोपी जिगर गोहिल, त्याची तब्येत अचानक बिघडली साहेब, आणि तो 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 काय काय झालंय? नीट बोल जरा. तो मरून गेला साहेब, श्वास थांबलाय त्याचा. आणि लगेच जिगर गोहिलला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. इन्स्पेक्टर, या जिगर गोहिलचा मृत्यू हार्ट अटॅकने झालाय. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दुसरं काही आढळलेलं नाहीये. पुन्हा हार्ट अटॅक? हे काय चाललंय? गेल्या दहा वर्षातले बारा बळी, नगमाचं कुटुंब आणि आता हा जिगर. नाही नाही, हा कोणी साधा तांत्रिक नाहीये. हे एका मास्टर माइंड सिरियल किलरचं काम आहे, ज्याने खुनासाठी एक खास पद्धत शोधून काढली आहे. आता पोलीस निरीक्षक कुलकर्णी नवल सिंगच्या कोठडीकडे पाहतात आणि नवल सिंग शांतपणे हसताना दिसतो. <laughs> पहिला भाग इथे संपला, पण काही प्रश्न उभे राहिले. नवल सिंगने नगमाच्या कुटुंबियांना मारण्यासाठी कोणत्या रसायनाचा वापर केला असावा? लॉकअपमध्ये जिगर गोहिलचा झालेला हार्ट अटॅक हा अपघात होता की खून? नवल सिंगचे ते अकरा बळी कोण होते आणि तो त्यांना कशा प्रकार आणि त्याने त्यांना कशा प्रकारे आपल्या जाळ्यात ओढलं होतं, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा या क्राईम स्टोरीचा पुढचा भाग, फक्त Kathakar Kamalakar या यूट्यूब चॅनेलवर.